पहिला कल जो आहे तो कधीपर्यंत हाती येईल?
आता जर फेऱ्यांचा विचार केला तर सातारा आणि वाई या दोन विधानसभा मतदारसंघाच्या साधारण तेवीस फेऱ्या होणार आहेत आणि इतर ज्या फेऱ्या असतील त्या कराड दक्षिण असेल, कराड उत्तर असेल, पाटण असेल आणि कोरेगाव असेल याच्या साधारण सोळा ते अठरा फेऱ्या होणार आहेत. त्यामुळं जो कल आहे साधारण दुपारी दोन ते तीन वाजे वाजल्यापासून आपल्याला हातात येईल. परंतु ही नेक टू नेक फाईट आहे, पाच दहा पंधरा वीस पंचवीस हजाराचं अंतर असणार आहे. त्यामुळं आत्ता तुर्तास तरी जरी आठ वाजता मतमोजणीला सुरुवात झाली तरी आपल्याला फायनल रिझल्ट येईल तोपर्यंत थांबावं लागणार आहे, कारण का ही जी फाईट आहे उदयनराजे भोसले आणि शशिकांत शिंदे ही नेक टू नेक फाईट आहे आणि नक्कीच आपल्याला साधारण दुपारनंतर आपल्याला अंदाज येईल की आपल्याला नेमकी परिस्थिती कुणाच्या बाजूने मतदार राजा कौल देतोय ते. प्रज्ञा.
नक्कीच. आता दक्षिण मुंबईमध्ये जाऊया. देवेंद्र कोल्हटकर आपल्या सोबत आहेत. देवेंद्र, मुंबईमधल्या सगळ्याच फाईट्सकडे लक्ष लागलेलं आहे, सगळ्यांचंच लक्ष लागून आहे. दक्षिण मुंबईमधला कल जो आहे पहिला साधारण कधीपर्यंत हाती येऊ शकेल आणि एकूण किती फेऱ्या होणार आहे तिथे?
प्रज्ञा, आज लोकसभा निवडणुकीच्या निकालाची उत्सुकता जी आहे ती सगळ्यांमध्ये आहे. तर खास करून मुंबईकडे सगळ्यांचं लक्ष असेल. मुंबईतील सहा जागांवर नेमकं काय घडतंय, कोण विजय होते, कोण पराजय होतंय. त्याचबरोबर मुंबईतील सहा जागांसोबत सगळ्यांचं लक्ष असणार आहे ते दक्षिण मुंबईकडे, कारण देशाची आपण आर्थिक राजधानी मुंबई म्हणतो, मात्र मुंबईची राजधानी ही दक्षिण मुंबई आहे आणि या दक्षिण मुंबईमध्ये शिवसेना विरुद्ध शिवसेना अशा पद्धतीचा थेट सामना जो आहे तो पाहायला मिळतो. यामिनी जाधव विरुद्ध अरविंद सावंत अशा पद्धतीचा हा सामना आहे. शिंदेची शिवसेना विरुद्ध उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि हा मतदारसंघ आहे तो सातत्याने चर्चेत आहे. या मतदारसंघामध्ये नेमकं काय होतं हे पाहणं महत्त्वाचं आहे. अरविंद सावंत जे आहेत ते यांना उमेदवारी खूप आधीच जाहीर झाली होती. यामिनी जाधव यांना तुलनेने उशिरा उमेदवारी जाहीर झाली होती, प्रचार रंगला होता. त्यामुळे आज जो आहे तो मतमोजणी होते आणि या मतमोजणीमध्ये दक्षिण मुंबईमध्ये काय होतं हे पाहणं महत्त्वाचं असेल. साधारण दुपारपर्यंत जे आहे ते मतमोजणी जे चित्र असेल किंवा इथली नेमकी काय स्थिती आहे याचा कल जो आहे तो आपल्याला पाहायला मिळणार आहे. आता आठ वाजता जे आहे ते मतमोजणीला सुरुवात होणार आहे आणि स्वाभाविक आहे या दक्षिण मुंबईच्या मतदारसंघाकडे जे आहे ते मुंबईसह राज्याच्या राजकीय वर्तुळाचं लक्ष असणार आहे.